कसे आहात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता इथं आम्ही शंभूच्या आजोबांपाशी बसलो. आजोबाच ना ते आजोबांचं वय लय मित्रांनो, तुम्हाला सांगतो.
हा.
तुम्हाला आता आपण त्यांना वय विचारू. वय किती आहे तुमचं अण्णा?
वय असेल 103.
103.
हं.
बघ, 103 वयापोत 103 वय झाले तरी जगले.
हा, एकशे जगलेत, अजून जगलेत ते.
इथं आता माणूस 3 वर्ष जगायचं अवघड झाले, खाली लगेच जाते झाडसरीनी. आणि 103 वयापर्यंत म्हणजे लई जगली.
अण्णा, तुम्ही जुन्या काळात कुस्त्या केलत्या काय?
हा,
शंभू नातू आहे अण्णाचा.
कुस्त्या केलत्या?
लय कुस्ती केलेली.
पहिले कुस्त्या बी केल्या अण्णांनी.
हा का?
आठ
शंभू नाही कधी कुस्त्या केल्या बघा, आजोबांनी कुस्त्या केल्या, शंभूनी नाही कुस्त्या केल्या.
आठ आठशे चार नावाची महिला जंगल.
हं, हं, हं.
ते शंभूला तुम्ही पहिलवान का नाही केलं मग?
काय?
तुमच्या नाताला शंभूला पहिलवान का नाही केलं तुम्ही?
पहिलं
हा, शंभूला पहिलवान करायचं ना.
पहिलं
हा
पहिले नादिक लोक होते कुस्त्या ही.
हा ना, शंभूला वेगळाच नाद लागला.
पहिले आम्ही इकडं गावाच्या खाला करून कुस्ती करायची.
शंभू सकाळच्या गावात 8लाच जातो आणि संध्याकाळी 9ला येतो आणि म्हणतो देवाच्या दर्शनाला चाललोय मी. दिवसभर काय तिथं हे करीत असतो काय प्रार्थना देव मंदिरात होय.
प्रार्थना करून काय व्हायचं एवढ्या.
<laughs> घरच्यांना सापडायला जावं लागतं शंभू कुठे गेलाय.
आता ह्यांचं वय 103 आहे, विचार करा आपलं वय आहे का तेवढं?
103 वयापोत इथं माणसाला आता झाटसरीने येतोय लगेच झटका.
तरी त्यांचा आहार अजून 3 भाकरीचा आहे.
3 भाकरी खातात का होय अण्णा?
हा, सकाळचं
अडीच करतो, अडीच.
अडीच एका टायमाला
अडीच.
नाही, तीन टायमाला.
मग आता
ह्या वयात 103 मध्ये.
सकाळची एक, दुपारी एक आणि संध्याकाळी आरती.
बघा. आणि पहिलं आमच्या वाणी जेवण असताना किती भाकरी खायचं एका टायमाला?
तेव्हा काही करायचं नाही.
हा, लय खात असेल तेव्हा.
तेव्हा पहिलं ह्यांच्या काळात कासल्याच्या भाकरी होत्या ना अण्णा?
हा,
कासल्याच्या.
कासल्याची
आम्ही खाल्लं नाही काय दिवस हरभरा.
हा ना, पहिली परिस्थिती लय गरीब गरीब होती. अण्णाला वाटलं नातू परिस्थिती बदलीन, पण अण्णापेक्षा नातू जास्त गरीब राहिला. <laughs>
आम्ही बरोबर खाल्ले.
चव्हाण दादा बी कुस्त्या करीत होते ना
पहिले जुन्या काळात खायला भेटत नव्हतं, अण्णामध्ये परिस्थिती कमजोर होती.
नाही नाही,
चव्हाण दादा?
काय माहीत नाही, तिकडं होता होते.
त्यांचे एक मित्र इथं
हम्म. ते आता वारले.
दादा उशिरा गावाला आली.
हा, उशीर आले ती. पण त्या स्वभाव लय तटोर होता त्यांचा
ते उशीर आले.
पहिले काम बी लई करीत असताना तुम्ही.
बी.
काम मी सांगतो, माझ्या वाडाची जमीन 5, मी 8 एकर जमीन घेतली.
अरे बापरे, 8 एकर
हम्म, हम्म.
8 एकर.
कष्ट करून.
नाही कुस्त्या काही काही काम काही.
हा, मग ते कष्ट करून घेतली 8 एकर.
हा,
बघा, अण्णांनी कष्ट करून 8 एकर घेतली.
8 एकर जमीन घेतली. आणि आता
आता लोकांचे 8 एकर म्हणलं तर एकी पण घ्यायची नाही तर.
अण्णा, पहिला गहू किती व्हायचा एकरी?
8 एकर कष्ट करून घेणं सोपं नाही.
एक 20 फूट.
20 पोते गहू व्हायचा पहिला एकरी.
20 पोती म्हणजे 20 क्विंटल म्हणायचं नाही ना.
आता लोकांना 8 क्विंटल बी होत नाही खायापुरता बी.
20 फूट आहे.
20 क्विंटल गहू व्हायचं म्हणले.
मला खाल्ल्या आता एक साल मी मका पेरी तर 70 क्विंटल मका झाला.
70 क्विंटल?
क्विंटल.
बापरे, 70 क्विंटल मका झाली.
2 एकरात.
बघा तुम्ही काहीतरी अन्नाची हे घ्या मार्गदर्शन जरा विचार.
1.75 एकर.
1.75 एकरच आहे.
आम्ही कशाला
ह्यो ह्यो कोण अन्नाचा ह्यो नातू म्हणले, ह्यो कोण झाला? काय परतून का काय म्हणतात ना, आपल्याला कळत नाही परतून <laughs> आहे का नाही?
परतंड हा.
परतून.
म्हणजे ह्याचे हे अण्णा पंजोबा आहेत.
हा पंजोबा, हे जे अण्णा पंजोबा आहेत म्हणजे बघा अण्णांनी लेकाचं लग्न बघितलं, त्यांचं एक मोठा नातू आहे त्याचं लग्न बघितलं, अजून आता ह्याचं लग्न मला नाही वाटत बघतील म्हणून. <laughs> याचं जमूस तर फुटलाच हारला काय बसला, कारण हो ना उगाडी.
आपल्या नशिबातच नाही, आपल्या
आता काय बघायचं?
आता हे येईन थोड्या दिवसात लग्नाला.
नशिबातच नाही.
होय, तुला काय वाटतं, तू लग्न बघते का आजोबा तू लग्न
हा 100% 103 झालंय जगलेत म्हणल्यावर 100% बघते ना. आता 30 मध्येच मरतेत.
असं ना?
हा
अरे पण तू लग्नच होईन का?
तुम्ही ध्यान दिलं तर
<laughs>
आम्ही काय ध्यान द्यावा?
आम्ही काय देईन देवा, अजून आमचीच होईना ना, आम्ही देऊन दिले की.
हा,
होय,
मला तुमचं टेन्शन जास्त यायला लागलंय.
हे उठल्या गावाकडे सकाळी 8ला जातो, संध्याकाळी 9ला घरी येतो, मग मी कामाच्या निमित्ताने गेलतो.
आणि गावातून जुलत येतो घरी आणि कसं लग्न व्हायचं?
<laughs>
काका, तुमचं लग्न कधी व्हायचंय?
कोणाचं? माझं होय, माझं लग्नच नाही करायचं मला, तर भगवी लुंगी घेऊन काय मोठ्या डोंगरावर जायचं.
हा. कवर बायको भेटला ना काय?
हा ना, 103 वयापोत अण्णा जगले म्हणजे सोपं नाही.
मी नाही नाचणार.
होय,
होय अण्णा, पहिलं तो
हा, आता गावात मीच वाढले, अख्ख्या गावात.
तुम्हीच आहेत ना, आता तुमच्या वयाचा आपल्या गावात माणूसच नाही ना.
हा, मी नाही नाही
बघा आमच्या गावात अण्णाच्या वयाचा माणूस नाही होते, सगळे गेले, काही वय होऊन गेले, काही वयच्या आधी लवकरच गेले.
नाही, एक सुद्धा नाही.
पहिलं खाणं ओरिजिनल होतं, गावरान गायांचं दूध होतं. आताचे मुलं दूध नाहीत पित, चहा
खायला
पिझ्झा बर्गर
लागतो.
खायला लय होतं
सकाळी उठला की मम्मी चहा.
काय
ते.
दाबी.
मला
संभू बी चहा पितो, संभू चहा पितो ना, संभू चहा पितो पण गरम नाही
मला खायला लय होतं,
गरम नाही गार.
पित.
काका, काका, तुम्हाला काय आहेत का?
हा काय म्हणले अण्णा?
मला खायला लय होतं पहिलं.
पहिलं खायला लय होतं ना.
बापू जांभरीची रागपाशी दुई असं.
हां,
मग बापू जांभरा मग आपला रागपाशी मग रागपाशी मग आठवडा खारी खोबरं आणायचं.
खारी खोबरं खायची पहिले.
अरे
आणि चटणी बरं भाकर खाल्ली असेल पहिले अण्णा तुम्ही,
खारी खोबरं पाचायचं सोपं नाही.
कोण चटणी?
चटणी बरं सुद्धा खाल्ली असेल ना?
काही चटणी नाही, दही दूध खाल्लं.
मग दही दूध खायची, चटणी नव्हती खात.
हा
चटणी तू खातो का?
अजिबात नाही.
तुझ्या अन्नापेक्षा परिस्थिती गाळी. अण्णांनी त्यांच्या काळात 8 एकर जमीन घेतली.
काका.
8 एकर.
तू फुकाय बसला, तू फुकू नको.
तरी मध्ये दुखलं अण्णाच आमच्या थोडं.
दुखलं ना, नेलं का?
हा दवाखान्यात नेलं आम्ही अण्णाला. हो नगरला
सांबू जपतो का तुम्हाला?
हो, जपायचं सगळे जपायचं.
सांबू जपतो का चांगलं? हा बघा सगळे जपते म्हणते.
त्यांना दवाखान्यात 3.5 लाख रुपये खर्च केलाय.
नाही नाही, मध्ये अण्णाचं बरं दुखलं, मी बी गेलतो ना एकदा अण्णांसंग, मी दादा घेऊन गेलतो.
हा
आता तब्येत चांगली झाली.
आता ठणठणीत येतात अण्णा.
103 वय म्हणजे सोपं नाही, एवढ्या वर्षी कोण जगत होय.
हे 103 पर्यंत आपली तर हीच नाही बा, अपेक्षाच नाही.
आपलं तर लग्न व्हायच्या आधीच आपण गाच काय बसलो, <laughs> एवढ्या वर्षी जगायचं लांबच राहिलं.
चव्हाण दादाचं ना आपलं नेमकं काय, तुमची जिगर पण होते ना इकडं आल्यापासून?
हा.
हा.
इकडं आले.
हा हा हा.
मग ते तुम्हाला सोडून गेले, दुःख वाटतं का नाही? म्हणजे आठवण येते का नाही त्यांची?
तर आठवण मग सपनाची जमा आहे मला.
होय का? मग ते मित्र सपनात येतो म्हणतात, मित्र सोडून गेल्यामुळे. दादा म्हणजे अवधूतचे पंजोबाच.
तुमची जिगर असन लय चांगली त्या काळात बी, म्हणजे इकडं आल्यापासून पण ती.
लय. लय लय.
दादांचं बी बरं 100च्या वर वय गेलं.
दादाचं किती असन अण्णा?
पण
100ला गेले असेल वर दादा बी.
या म्हणलं असं एकदम.
तुम्ही वडील असताना पण मला वाटतंय त्यांना मग वयाच्या हिशोबाने.
नाही, मी वडील होतो.
हा, वयाच्या हिशोबाने वडील असतात.
हा तेच ना मग. पहिले लोक लय वर्ष जगायचे, आता लोक मंदिरात गेल्यावर म्हणतात काहीच नको, फक्त 100 वर्ष जगवू द्यावा, असं झालंय.
अयो.
आहे का नाही?
नाही ना, ते देवाची देणगी आहे पण नियमाने.
नाही नाही, हा तेच. पण पहिलं खायला ओरिजिनल होतं, आता डुप्लिकेट झाले.
हा? खायला आता सगळं खाणं हायब्रिडच आहे.
आता जेवता जेवता माणूस जातोय.
अटॅकने जात आहे म्हण.
होय ना, आता माणूसच जेवता जेवता जातो, एवढं डुप्लिकेट खाणं झालंय.
हा.
अटॅकने जात आहे माणूस आता.
कशाने जातोय,
काय नाही जात आहे म्हण, पहिलं खाणं ओरिजिनल होतं.
काही होतंय, आजार होते.
शांत बसणार आहे.
होय ना, त्या
हा.
ह्याला सांग.
काळात आपल्या शेळ्या बेळ्या असत्या ना,
लय शेळ्या होत्या, खंडभर शेळ्या होत्या.
शेळीचं दूध आणि तीन असन पहिलं आपल्याला.
शेळ्या, गाया, गावरान गाया.
हम्म हम्म.
माशी वाटत.
लय दूध.
पहिलं शेळ्यांचं दूध खाल्लं असेल लय.
लय दूध. मा थोरला भाऊ होता गणभाऊ म्हणून,
म्हशी होत्यात म्हशी, मला म्हशी होत्या.
हं हं.
त्यांनी लय चारलं मला दूध आणि ते
गप्पा मधल्या बोलू.
हम्म हम्म.
कुस्त्या करायची नाही, लय चारलं त्यांनी.
कुस्त्याला पण तुम्ही कधी हार नसन मारली?
हा.
हार नसन मानली कधी कुस्त्या करताना?
लय लय.
कुस्ती खेळायला लय म्हणते चपळ होतो.
काका तू मस्त पैलवान झाला, पण तू काय कामाचा नाही मला असं वाटतंय.
काय कामाचं काय तुला उचलून आपटाव का म्हणजे म्हणजे कामाचं आहे?
हॅलो.
होय, माझ्या डोक्यात संभोलाच पहिलं करायचं.
कुस्तीला
होय, तुला काय वाटतं संतोष?
आता कधी पहिलं व्हायचं देव?
कसं काय?
निम वय होऊन गेलं ना त्याचं.
लग्न व्हायना.
होय,
निम काय झालंय का?
25 झालंय, 50 ला मरशील तू.
<laughs> 50ला आम्ही तर म्हणतो 30 पोच चांगला तरी लय झालं.
बघा.
शिवमाई मारायची वाट बघतोय काय?
अरे तू झाला त्याच्या.
समज ना,
होय अण्णा,
हो.
तुम्ही जाणार.
पहिलं टेन्शन नसताना घेत तुम्ही लय असं, म्हणजे एवढं लय.
नाही नाही,
या
टेन्शन घेत नव्हतं अजिबात, फक्त काम करायचं.
अजिबात नाही. काम काम नाही करायचं.
हा बघा, काम लय करायचे पण टेन्शन घेत नव्हते.
नाही,
आता जे लोक काम कमी करते टेन्शन घेतात, पैसा कसा येईन,
सोसायटीचे चेअरमन,
लय कामं करायचं.
आणि पैसे यायच्या आधी मग हेवत जातो. होय,
सोसायटीचे चेअरमन किती वर्ष होते?
7 वर्ष.
7 वर्षे सोसायटीचे चेअरमन होते. तवा भांडणं लय होत असतील राजकारणासाठी, भांडणं लय होत असतील राजकारणासाठी.
हा. भांडणं लय व्हायचे.
हाणामाऱ्या व्हायचे का?
व्हायचे, पण मांगला कोणी बोट लावून नाही गावात.
तुमच्या अंगाला कोणी बोट नाही लावलं कधीच?
कधीच कुणीच नाही.
बघा, आणि अण्णाचा नातू शंभू, शंभू रोज मार खातोय.
बबनरावच्या पार्टीने नाही आणि नोकरी.
अख्खा गावाचा मार खाऊन बसलाय.
माणसं इमानदार, पण गावात काय नव्हतं, पण मग आपण इमानदार होतो, पण आपल्या अंगाला बोट लावलं.
म्हणजे इमानदार होते ना माणसं? नाही, पण माणसं बी इमानदार होते ना त्या टायमाला.
पाहिस माणसं बी इमानदार होती, चांगली माणसं होती.
आता आता बी भांडणं होते तर, पण आता काय राजकारण मतलबासाठी असते. पहिले लोक बैल बिलय पाळायची नांगरासाठी.
बदलले.
एखादा तुम्हाला सांगतो, बिना कामाचा बैल निघाला का माणसं लगेच विकून टाकायची आणि दुसरा कामाचा घ्यायची.
आपला किती बायलाच नांगूर राहायचा अण्णा?
आता कामाचा बैल असला तरी लोक इकी देत,
सहा बारा.
हा,
पैसे खर्चा कमी पडले की.
सहा.
सहा बायलाच नांगूर राहायचा का आपला बी?
बघ, अन्नाच्या काळात 6 बैल होते, तू एक बैल पाळी ना का. आता गायला गोचडे झाले तर मरणाची, एक गाय पाळली तर ती गळून गेली, बारगड्या दिसायला लागले तिच्या.
तिला खायला नाही.
तिला खायला वाळली मका टाकतोय, पाप घेतोय संभुलय.
सहा बैल म्हणजे पहिला अण्णा नांगूर सुद्धा माणसं खांद्यावर घेत असतील.
हा.
बघा, आणि ह्याला पाण्याचा भरल्याला तांब्या उसत नाही संभूला. पहिले नांगूर खांद्या घ्यायची ना तू.
आणि
पहिले शेती बैलाची होती, आता कोणी डायरेक्ट ट्रॅक्टरवाल्याला म्हणते दर 1000 रुपये जोडेव नांगूर नांगरेव शेती,
दिला अंगरून.
त्याला डिझेल पुरं देते ट्रॅक्टर वाल्याला, राहिलेले पैसे त्याचे देत नाहीत लोक.
असा विषय झाला.
मग ते तुझ्या आता काय हजारो नडले का? <laughs> ट्रॅक्टर एकाची पाळी ती लोकांना ट्रॅक्टर घेऊन लोक पैसे देत नाहीत नांगरटीचे, काय करायचं?
काका, तुम्ही कोणाला?
कंबरला दुखत बस.
झोपून द्या आता अण्णाला. आता अण्णाला झोप आली मित्रांनो.
कंबरला दुख सर्व.